सुशिक्षित बेरोजगारांसाठी रोजगार मेळावा. नामदार Abdul Sattar यांच्या पुढाकाराने तालुका शिवसेनेच्या वतीने सिल्लोड येथील शिवसेना भवन मैदान येथे भव्य रोजगार मेळावा घेण्यात आला. सिल्लोड सोयगाव मतदारसंघासह जिल्ह्यातील जवळपास 10,000 युवक युवतींनी या मेळाव्यात उपस्थिती लावली. जिल्ह्यासह राज्यातील 130 नामांकित कंपन्यांनी या मेळाव्यात सहभाग घेतला होता. या कंपन्यांमध्ये 20,000 पदे रिक्त आहेत. या रोजगार मेळाव्यात उपस्थित उमेदवारांच्या मुलाखती घेऊन त्यांना विविध कंपन्यांमध्ये नियुक्ती देण्यात आली. आज आपल्या भागातील हे युवक विविध कंपन्यांमध्ये यशस्वीपणे आपले कर्तव्य बजावत आहेत.